नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण चेअरमन डेअरी फार्म आलोत आणि आज संत साधू महाराज आपल्या डेअरी फार्मवरती आलेत म्हशी खरेदी करण्यासाठी. बघू शकता आज टोटल त्यांनी 3 म्हशी खरेदी केल्या आहेत.
काढ ना भाऊ असा का ते तुला कळत नाही काय?
चार
दादा तू काढ.
करा
ती पलीकडे घे. शूटिंग काढ ना.
करा चेक. हे संत आहे
हां हां हां
तळेगाव, तिथले साधूंनी या म्हशी घेतल्या, तीन घेतल्या.
किती म्हशी खरेदी केल्या चेअरमन साहेब? 3 घेतल्यात का टोटल?
हो,
मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती आपले साधू संत आले होते आणि त्यांनी 3 म्हशी मग खरेदी केल्या.
आता हे तमाम आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आपला व्हिडिओ जाऊ राहिला. महाराज
तर महाराज आपलं गाव कोणतं, आपण कुठून आला?
सांगवी सांडस तालुका, हवेली, जिल्हा पुणे.
पुण्यावरून आलेत आपण. तर आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरून किती म्हशी खरेदी केल्या टोटल?
तीन
3 म्हशी खरेदी केल्यात. तर चेअरमन साहेब व्यवहार वगैरे कसं काय झाला नेमकं काय सांग?
एकदम सरळ आता त्यांच्या समोर चेक केल्या आणि महाराजांचा असल्या त्यांच्या एकच शब्द टाकला, मला ह्या भावाने अशा अशा 1.21 मला म्हशी द्या तुम्ही.
हां हां
त्यांसंग परत सौदा केला नाही, काहीच नाही. आणि हे बाळासाहेब मध्यश्री असल्यामुळं एका शब्दात त्यांना म्हशी देऊन टाकल्या.
एका शब्दात आपण महाराजांना म्हशी दिलेल्या आहेत. टोटल 3 म्हशी आहेत. तिन्ही बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत, मोरा म्हशी आहेत. तर ह्या कशासाठी घेतल्या आहेत नेमकं, कुठे?
त्यांच्या आश्रमावर घेतला.
आश्रमासाठी?
त्यांचा खूप मोठा आश्रम आहे.
हां हां हां
महाराज आपला आश्रम कुठे आहे? सांगवी सांडस, पुणे जिल्हा.
हां हां तर आश्रमासाठी पुणे जिल्ह्यात म्हशी घेतलेल्या आहेत.
हो,
म्हशींची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. तर याच्यात काय बोली दिली चेअरमन साहेब आपण?
अंगाची सडाची बोली करून दिली.
हां, अंगाची सडाची बोली करून दिली. किती किती दिवस टाइम आहे अजून?
ह्या दोन्हीला 8-8 दिवस टाइम आहे आणि 1-2 दिवसात झाले.
1-2 दिवसात आणि 8-8 दिवस टाइम आहे.
हो,
तर 1,21,000च्या रेटने त्यांनी या म्हशी घेतल्यात. महाराजांच्या शब्दावरती सर्व म्हशी खरेदी झालेल्या आहे.
महाराजांना म्हशीच इतक्या पटल्या, म्हशींना खूप गिराईक होतं, पण महाराजांचं इथं आपल्या ते त्यांचे संतांचे पाऊल लागले आणि त्यांनी मला सांगितलं तुम्हाला नफा घेऊ नका, आमच्या आश्रमावर म्हशी चालल्यात.
हां हां दावणीला. हां हां हो हो
मग त्या हिशोबाने ते म्हणे, त्यांना म्हणलं महाराज तुम्ही शब्द टाका फक्त. त्यांनी आपलं सुद्धा नुकसान केलं नाही, तर त्यांना मुद्दालाच मग त्यांना 1.21च्या भावाने आपण तिन्ही पण म्हशी दिली.
हां तिन्ही म्हशी दिलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, म्हशी एकदम क्वालिटीच्या आहेत. आणि अशाच प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत. तर चेअरमन साहेब आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
8208702048. याच्या व्यतिरिक्त आपल्या गोठ्यावर सुद्धा म्हशी अवेलेबल असतात आपल्या चेअरमन डेअरी फार्म.
गोठ्यावर पण माल अवेलेबल असतो मित्रांनो.
हो
तुम्ही गोठ्याचा व्हिडिओ चेअरमन डेअरी फार्मचा आपल्या चॅनलवरती बघितला असते आणि म्हशी चेक करून घेतलेल्या टोटल त्यांनी.
महाराज, ह्या दोन चेक चेक करायला गेले, ते गेले चेक करायला, एक म्हैस चेक करायला गेले, ती लगेच चेक.
हां चालतं. संपूर्ण म्हशी बघू शकता मित्रांनो. 8-8 दिवस टाइम आहे या दोन्ही म्हशींना आणि क्वालिटी बघू शकता म्हशींची, एक नंबरच्या म्हशी आहेत सर्व बाजारातील.
30 रुपये, 40 रुपये.
मित्रांनो, बघू शकता या तिन्ही महाराजांनी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी केलेल्या म्हशी आहेत. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो आणि आल्या त्या किमतीत चेअरमन साहेबांनी म्हशी दिलेल्या आहेत. सर्व म्हशी आल्या त्या किमतीत महाराजांना खरेदी करून दिल्या आहेत. बघू शकता म्हशींची क्वालिटी. सर्व म्हशी 14 ते 15 लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही चेअरमन साहेबाचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर खरेदी येऊन नक्कीच करू शकता.
साईडला ना फोटो फोटो.
असा हात धरा. नाही, असं हात धरायचं पलीकडे.
या म्हशी कुठे येतात का इकडे?